पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकावर पहाटे एका महिलेवर अतिप्रसंग झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचे वातावरण निर्माण झाले आहे. हे प्रकरण ताजे असतानाच संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी महिलांच्या सुरक्षतेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची पाहणी रात्री 10 वाजता केली. बसस्थानकात परिसरामध्ये CCTV कॅमेरे काही ठिकाणी नसल्याचे दिसून आले. रात्री मुक्कामी जिथे बस थांबवल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. डेपोमध्ये STचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षक यांची कमतरता आहे. अवघे 3 ते 4 सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयाची दुरवस्था झालेली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. एवढा मोठा बसस्थानक परिसरामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक नाही. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षतेचे बाबत काय दक्षता घेतली याची संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाब विचारण्यात आली. पुण्यातील प्रकरणानंतर ही सोलापूर बसस्थानकात प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचे दिसून आले. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीने वरील उपाययोजना करण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिले.
पुण्यात जे प्रकार घडला ते या अंधारातल्या ठिकाणी या ठिकाणी घडू शकते.
हा, बरोबर आहे. हां हां
आणि इथं CCTV नाही आहे, काही नाही आहे.
बघा, हे असं तुटलेला दरवाजा आहे. कोणी पण रात्री ओपन जाऊ शकतो.
हे ओपन आहे. ओपन आहे सगळं.
दारू पिऊ शकतो, काही पिऊ शकतो सर.
ओपन आहे.
पूर्ण.
पुण्यात जी घटना घडली ती घडू शकते. बंद आहे.
पूर्ण बस ओपनच आहे बघा.
इथं CCTV footage नाही, काय नाही आहे.
कोण सुद्धा नाही आहे का? कोण?
इथं ऑन ड्युटी केबिन आहे, सिक्युरिटीची केबिन आहे. इथं आता सध्या तुम्ही पाहू शकता, इथं कोणी कोणी सुद्धा नाही आहे.
आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आलो. पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ST स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहे, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेले आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, CCTV camera नाही इथं.
CCTV camera.
हं?
कुठंच नाही कॅमेरा.
नाही, दाखवते ते.
नाही, कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे, तिथं कॅमेरे नाही.
नाही.
कारण अशा घटना त्याच ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही. त्यामुळे आपण दक्ष तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती.
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत.
एवढा प्रकार
मला येऊन गेले.
आहेत, येऊन गेले.
मला येऊन गेले.
हे असं काय झालंय एक सांगतो, आपली त्या बाजूची भिंत पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
भिंत आहे. पडलेली आहे.
चोरी झाली किंवा असे प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात. मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे. महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं. अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे CCTV आहेत. आम्ही इथल्या CCTVचं काय म्हणेन, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ. कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे, एक बसेसचे स्विच पण चालू आहेत की जर कुणाला काय प्रकारच करत असेल घेऊन गेला ST कुठं तर त्याची जिम्मेदारी कोणावर येणार?
मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपोमधूनच अशी घटना घडली बस घेऊन गेलेली होती.
हा, परत आपला बस स्टँड पासून डेपो पर्यंतचा जो रोड आहे तो पूर्ण अंधाराचा आहे.
कारण
तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहे, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे. तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत, त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं. एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं. तिथं तर भिंत पण नाही, तर आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलंय की इथे लघवी केल्यास, उघड्यावर लघवी केल्यास 500 रुपये दंड. तर तिथं ते
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनीची सुरक्षा.
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे. बाकी किरकोळ घटनेत आमचं लक्ष नाही. आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे म्हणून.
वरिष्ठांच्या कानावर.
आणि हे जे प्रकार सांगितले, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत. बाकी आम्ही काय धंदे चाललेत किंवा काय चालतेत हे बघत नाही.
नाही, बरोबर आहे.
गाड्या कुणाच्या येऊन उभारते.